Dancing uncle. कोल्हापूरमध्ये धोंड्या पाटील नावाचा एक मोठा डाकू राहत होता. सर्व गावकरी त्याला घाबरत होते. गावातील कोणत्याही गल्लीमध्ये जर तो आला तर गाववाले थांबायचे, त्याच्यासमोर नतमस्तक व्हायचे. त्याच्या डोळ्याला डोळे भिडवून बोलण्याची कुणाची हिंमत नव्हती. तो जर दुकानासमोर उभा व्हायचा तर सगळे दुकानवाले पटकन येऊन त्याच्या माणसाला हप्ता देत असायचे. सोबतच तो जमिनीचे व्यवहार पण करायचा. सोबतच त्याने गावकऱ्यांना एक चेतावणी देऊन ठेवली होती. चेतावणी ही होती की टीव्ही, टेप रेकॉर्डर किंवा रेडिओ असू दे, कुठेही त्याला संगीत ऐकू येता कामा नये. जर त्याने संगीत ऐकले तर त्यांची खैर नाही. याची सूचना त्याच्या माणसांनी गावकऱ्यांना दिली होती. म्हणूनच गाववाले घरात लपून कमी आवाज करून संगीत ऐकायचे. एक दिवस धोंडू पाटील आपल्या माणसांसोबत एका घरी आला आणि घराचा मालिक गणपतला म्हणाला, अरे तुला किती वेळ समजावून सांगितले, समजत नाही का? एवढ्या लहान घरासाठी ही मोठी मोकळी जागा कशासाठी? तुला फक्त 4 दिवसाची सवलत देतोय. जर तू ही जमीन चमनलालला नाही विकली तर तू आणि तुझे कुटुंब जगू नाही शकणार. याला माझी शेवटची चेतावणी समज. तो असे बोलतच होता की गणपतचा मुलगा बिट्टूने ते आल्याच्या न कळत घरामध्ये टेप रेकॉर्डर सुरू केले. घरातून 3दा आवाज आला. मग काय, धोंड्या पाटील नाचायलाच सुरुवात केली. संगीत सुरू आणि पाटील मूर्खासारखा नाचायला लागला. हे बघून त्याचे साथीदार तर चकितच झाले. गणपत आणि त्याची बायको सुद्धा चकित होऊन बघू लागले. इकडे पाटील सगळे विसरून नाचू लागला. बिट्टू टेप रेकॉर्डर घेऊन बाहेर आला. धोंड्या पाटलाला नाचताना बघून तो विचार करतोय की हे काय सुरू आहे. त्याने संगीत बंद केले आणि पाटलाने सुद्धा नाचणे बंद केले. सगळे त्याला हैराण होऊन बघतच राहिले. बिट्टूला संशय आला आणि त्याने पुन्हा टेप रेकॉर्डर सुरू केले. धोंड्या पाटील पुन्हा नाचायला सुरुवात करतो. तो मूर्खासारखा नाचू लागला. तेव्हा त्याचे साथीदार, अच्छा तर ही गोष्ट आहे, संगीत सुरू असताना हा नाचणे थांबवू शकत नाही, म्हणूनच याने आपल्याला सांगितले गावातल्या लोकांना चेतावणी देण्यासाठी. हो ना, खरंच आहे. पण जर तो असाच गल्लीमध्ये नाचायला लागला तर आम्हाला घाबरणार कोण? त्याने त्वरित बिट्टूकडून तो टेप रेकॉर्डर हिसकावून घेतला आणि तो बंद केला. मग लगेच पाटील पण थांबला. त्याने आपल्या साथीदारांना विचारले, अरे इथे काय झाले रे? एकतर मला एवढी धाप लागली आहे आणि वर मला घाम पण फुटला आहे. अरे देवा, याच्या तर काहीच लक्षात नाही आहे. अरे काही नाही काही नाही, बस तुम्ही जरा जास्त थकले आहात.
समजले ना? 4 दिवसाच्या आत घर खाली जर झाले नाही तर तू गेलाच म्हणून समज. बिट्टूला त्याची कमजोरी कळाली. दुसऱ्या दिवशी धोंड्या पाटील गावात फिरत होता. सगळे थांबले आणि नतमस्तक झाले. त्यावेळेस बिट्टूने भिंतीच्या मागे जाऊन टेप रेकॉर्डर सुरू केले. सुरू होताच पाटलाचा नाच सुरू झाला. तो जोराने नाचू लागला. पहिल्यांदा हे बघून गावकरी चकित झाले, पण नंतर त्याला जड शरीराने नाचताना बघून सगळे हसू लागले. पण तो नाचतच होता. त्याचे साथीदार घाबरले आणि हा आवाज कुठून येतो आहे हे शोधू लागले. इकडे पाटील मूर्खासारखा उड्या मारत होता आणि गाववाल्यांना हे बघून हसू आवरणे अशक्य होत होते. ते एवढे हसत होते की त्यांच्या पोटात दुखायला लागले. इकडे साथीदार आवाज शोधत होते, तर बिट्टू जागा बदलून बदलून टेप रेकॉर्डर सुरूच ठेवत होता. पाटील नाचतच होता. सगळे गावकरी तिथे जमा झाले आणि ते त्याच्यावरती खूप हसू लागले. पाटील एक तास न थांबता नाचतच होता. शेवटी तो बेहोश होऊन खाली पडला. त्याचे साथीदार त्याला उचलून घेऊन गेले. त्यानंतर बिट्टू आला. त्याने गावकऱ्यांना त्याच्या कमजोरीबद्दल सांगितले. दुसऱ्याच दिवशी गावकऱ्यांनी आपल्या घरासमोर, दुकानासमोर मोठे मोठे माईक सेट लावले. धोंड्या पाटील येताच त्यांनी संगीत सुरू केले. मग काय, पाटील सगळे विसरून नाचू लागला. साथीदारांनी संगीत बंद करण्याचे प्रयत्न केले तर गाववाल्यांनी लाठ्या उचलल्या. हे बघून ते सगळे घाबरले. नाचणाऱ्या धोंड्या पाटलाला त्यांनी उचलून तिथून घेऊन गेले. सगळ्या गाववाल्यांनी बिट्टूचे कौतुक केले. मग सगळ्यांनी मिळून हिंमत करून धोंड्या पाटलाची पोलिसांकडे कंप्लेंट केली. पोलिसांनी त्याला तुरुंगात टाकले. जर तो पोलिसांना धमकवायचा तर पोलीस संगीत सुरू करू लागले. तो तुरुंगातच ढिंगचिक ढिंग करत नाचू लागला. जोपर्यंत तो बेहोश होत नाही तोपर्यंत पोलीस संगीत सुरूच ठेवायचे.
तेव्हा त्याचा साथी विचारतो, सरदार, तुम्हाला ही नाचण्याची बिमारी लागली तरी कशी? काय सांगू तुला, या गावी येण्यापूर्वी मी गणपती लग्नामध्ये नाचून नाचून जीवन जगत होतो. दररोज नाचून नाचून अशीच सवय लागली की मी झोपेत सुद्धा नाचू लागलो. तेव्हा डॉक्टर म्हणाले की नाचणे बंद कर. तेव्हा मी काम शोधत या गावामध्ये आलो. सगळे गाववाले मला बघून घाबरू लागले, म्हणून मी दादागिरीचे काम सुरू केले. पण जर कुठूनही संगीत जर ऐकू आले तर माझे मात्र नाचणे सुरू होते.